नमस्कार, स्वातीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. अतिशय सोपी आहे आणि घरोघरी होतच असते, पण ही एक माझं व्हर्जन घालावं असं माझ्या डोक्यात आलं म्हणून आपण करून बघतोय. 4 उकडलेले बटाटे, एक मध्यम आकाराचा कांदा. कांदा बारीक चिरून घेऊया किंवा मध्य आकाराचा घेतला तरी चालेल, जशी तुमची आवड आहे तसं. ही भाजी इतकी फेमस आहे की घरोघरी खरंच हँडी येणारी भाजी आहे, पण प्रत्येकाच्या हाताला एक वेगळी चव डेफिनेटली आहे. ह्याच्यात मी तुम्हाला एक खूप छान टिप शेअर करणार आहे, जी माझ्या सासऱ्यांकडनं मला मिळाली आणि प्रत्येक वेळेला ही भाजी या टिपमनी केल्यानंतर अतिशय टेस्टी लागते. सो हे सगळे आपले बटाटा आणि कांदा चिरून रेडी आहे. मिसळण्याचा डबा तुम्हाला माझा दिसतोच आहे, एव्हरग्रीन. आता मी थोडीशी चिमूटभर म्हणजे 1 टीस्पून साखर कांदा आणि बटाट्यावर घातली आहे. आता चवीनुसार मीठ घालूया आणि त्याच्याचवरती आपण थोडीशी हळद घालायची. ही अशी मी कधी कुठे बघितलेली नाही आहे, पण मला हे घातल्यानंतर अंदाज आला की हे खरंच चांगली टेस्ट येते याला. हे सेम आपण फोडणीच्या भातावर सुद्धा करू शकतो. आता हे 1 टेबलस्पून टीस्पून ॲक्च्युली तेल फक्त ह्या मिश्रणावर घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला तो मसाला सगळा व्यवस्थित लागतो, मीठ, साखर, हळद. आणि आता नेहमीप्रमाणे फोडणीची तयारी. थोडासा पॅन गरम झाला की आपण त्याच्यात तेल घालूया. 1.5 ते 2 टेबलस्पून तेल. ह्या भाजीला थोडंसं तेल जास्तच लागतं असं म्हटलं पाहिजे. आता मी मोहरी घातली फोडणीमध्ये. मोहरी तडतडून गेल्यानंतर मग हिंग आणि अगदी थोडीशी हळद, कारण आपण ऑलरेडी भाजीत हळद मिक्स केलेलीच आहे. आता भाजी त्याच्यावर घालून पॅनमध्ये घालून आपण परतून घेऊया. छान परतून झाली की त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. पण तत्पूर्वी अजून एक महत्त्वाची गोष्ट त्यात ॲड करायची आहे, जी सगळेजण ॲड करतात असं नाही, पण मला याची चव आवडली. तुम्ही पण ट्राय करून बघा, आमच्याकडे सगळ्यांना खूप आवडते. ही वाळलेली मेथीची पानं आहेत. एक टेबलस्पून घातली तरी चालेल. थोडी क्रश करून घेऊ हातावरती आणि मग घालू. आणि because हे थोडंसं कडसर असू शकतं, थोडेसे मटार घालायचे त्याच्यावरती आणि ती चव अतिशय छान मिळून येते. जर तेल कमी वाटलं तर एक टीस्पून तेल घालायला काहीच हरकत नाही आहे. ही भाजी पोळीबरोबर तर उत्कृष्ट जाते, पण पुरीबरोबर अतिशय छान जाते. ही भाजी पुरी, श्रीखंड आणि pulao can be a fantastic menu for dinner, lunch. आता भाजी आपण 5 मिनटं तशीच झाकण ठेवून उकडवून घेणार आहोत.
5 मिनटं झाली. भाजी छान सारखी परतून घेऊया परत एकदा. आणि थोडंसं त्याच्यावरती तिखट तुमच्या चवीनुसार घाला. आम्ही कमी घालतो थोडंसं तिखट, सो एक अर्धा चमचा, नाहीतर मिरचीसुद्धा घालू शकतो आणि मिरची फोडणीत घालावी. जरा छान ढवळून भाजी सारखी करून घेऊन ऑल सेट, भाजी रेडी आहे.